Hi student, welcome to my YouTube channel. ठीक आहे, आज आपण इयत्ता चौथी बालभारतीमधला परिसर अभ्यास भाग एकमधला बघणार आहोत सिक्स, अन्नातील विविधता. तर बघा, अन्नातील विविधता हा चॅप्टर आज आपण या ठिकाणी बघून पाहणार. बघा, आपल्याला पहिली ॲक्टिव्हिटी दिली या ठिकाणी, करून पहा. बाजारातून आणलेल्या भाज्या, धान्य यांचा वापर आपण आहारात नेहमी करतो. या संदर्भात पुढील कृती करूया. बघा, आपण बाजारातून दरवेळेस आणतो की नाही भाजी पाला, धान्य. धान्य म्हणजे काय, गहू वगैरे यांचा वापर आपण नेहमी आहारामध्ये करतो. बघा, बाजारातून किंवा दुकानातून कोणते धान्य किंवा भाजीपाला तुमच्या घरी आणतात ते समजून घ्या. बघा, बाजारातून आणि दुकानातून, ठीक आहे. बाजारातून आज जसं की तुमचं फळभाज्या आल्या, फ्रूट्स आले, सगळे व्हेजिटेबल्स आले आणि दुकानातून काय झाले, तुमचा किराणा झाला, ठीक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही डाळी वगैरे आणता. बघा, धान्य किंवा भाजीपाल्यापासून तुमच्या घरी बनवलेल्या पदार्थांचे खालील तक्ता वही तयार करा. बघा, काय करायचं आहे, धान्य व भाजीपाला, तांदूळ, धान. बघा, तांदूळ तांदूळ धान म्हणजे तांदळापासून कोणकोणते प्रकार बनवतो रे आपण? बघा, भाकरी, इडली, भात. किती संख्या बनवले? तीन. बघा, आता आपण या ठिकाणी पुढचा एक्झाम्पल घेतलं, जसं की शेपूची भाजी घेतलं, ठीक आहे. शेपूच्या भाज्यापासून आपण काय करतो रे, सुकी भाजी, पातळ भाजी. किती पदार्थ झाले? दोन झाले. त्याच्यानंतर आपण घेतलं डाळ, ठीक आहे. डाळ माहिती आहे, तुरीची डाळ घ्या. तुरीची डाळ घेतली, त्यापासून आपण करतो वरण, सांबर, अजून काय करतो रे, ठीक आहे, दोन करतो ना. तर या ठिकाणी एकूण संख्या जेवढे तुम्ही बनवतात तेवढे तुम्ही लिहायचे, ठीक आहे. अशी ॲक्टिव्हिटी आहे. तुम्ही तयार केलेली यादी पहा. एक धान्य किंवा भाजीपाल्यापासून एकापेक्षा जास्त पदार्थ तयार झाले असतील अशा पदार्थाची एकूण संख्या पुढील रिकाम्यात लिहा. म्हणजे आपण या ठिकाणी कोणता पण एक भाजीपाला घ्यायचा आणि कोणता पण एक धान्याचा प्रकार घ्यायचा. जसं आपण आता इथे घेतलं, सपोज बाजरी घेतली, बाजरीपासून आपण भाकरी बनवतो, तुम्हाला माहिती आहे. आपल्याकडे कापण्या देखील बनवल्या जातात. तुम्हाला जेवढे येतील तेवढे पदार्थ या ठिकाणी लिहा आणि किती बनवले ते या पुढच्या एकूण संख्येच्या बॉक्समध्ये तुम्ही लिहून काढा, ठीक आहे. बघा, तुमच्या यादीत नसलेला परंतु त्यांच्या यादीत असलेला पदार्थ खालीलप्रमाणे तक्त्यात नोंदवा. बघा, कसं करायचं रे, तुमचा एक तुम्ही काय करा, एक पाच सहा पदार्थ लिहा आणि तुमच्या फ्रेंड्सचे पाच सहा पदार्थ. बघा, तुम्ही कोणते लिहिलेत, त्यांनी कोणते लिहिले नाही. जर तुम्हाला एखादा त्यांचा आवडला तर तुमच्या यादीमध्ये त्याला मात्र समावेश करा. आता बघा, खाली मित्राची यादी दिली, ठीक आहे. मित्राची यादी दिली तांदूळ, धान. बघा, तुमच्या यादीमध्ये तुम्ही तांदळापासून काय केलं, भाकरी, इडली, भात, तीन वस्तू. मित्राने काय केलं, मोदक बनवले तांदळाचे आणि तांदळापासूनच काय बनवलं, डोसा बनवला, ठीक आहे. तुमच्या असे लक्षात येईल की काही वेळेस एकाच अन्न घटकापासून विविध पदार्थ तयार होतात. अन्नपदार्थात जरी विविधता असली तरी त्यांतील मुख्य अन्न घटक समान असतो. वरील उदाहरणात आपण तांदूळ, धान या प्रमुख मुख्य अन्न घटकापासून तयार केलेले विविध पदार्थ पाहिले. आपल्या देशा, राज्या, राज्यांच्या अन्नपदार्थात विविधता आढळते. बघा रे, म्हणजेच बाळांनो असं सांगायचे की आपण जर एक एक अन्नपदार्थ घेतला तर त्याच एक अन्नपदार्थामध्ये वेगवेगळ्या स्टेटमध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये काय करतात, तर डिफरंट डिफरंट प्रकारचे पदार्थ बनवतात. आता बघा, भात आपल्याकडे काय करतात तर भातापासून खिचडी करतात, वरण भात करतात, साधा पांढरा भात, जिरा राईस वगैरे बनवतात.
तेच आपण साऊथ इंडियनकडे गेलो तर त्याच तांदळापासून काय करतात तर इडली बनवतात, डोसा बनवतात, उत्तप्पा बनवतात, हो की नाही? पण मला सांगा, बनवतात कशापासून? एकच घटक राहिला, कोणता रे? भात. ठीक आहे, चला जरा डोके लावा. एखाद्या प्रदेशात एक अन्न घटक मुख्य असतो असे होण्यामागचे कारण काय असावे? प्रदेशानुसार मुख्य अन्न घटकांत विविधता आढळते याचे कारण काय असेल बरं? आता बघा बाळांनो, त्यांना असं सांगायचं आहे की आता बघा आपल्या महाराष्ट्रातून एक आपला फेमस पदार्थ कोणता रे? पुरणाची पोळी. त्याच ठिकाणी साऊथ इंडियामध्ये त्यांचा फेवरेट पदार्थ कोणता राहिला रे बाळांनो? त्यांचा फेवरेट पदार्थ इडली, डोसा वगैरे. ठीक आहे. गुजरातच्या ठिकाणी बघा खाकरा, खाकरा हा पदार्थ खूप फेमस आहे. अशा प्रकारे विविध स्टेटमध्ये काहीतरी आपापले पदार्थ खास आहे. त्याच्या मागचं कारण काय आहे? कारण की त्यांच्या इथं राहणारे कंटिन्युटी, त्यांच्या इथं खाण्या जाणारे पदार्थ आणि त्यांच्या शरीराला सूट होणारे पदार्थ. बघा वरील नकाशाचे निरीक्षण करा. खाद्यान्न पिकांचे देशातील वितरण लक्षात घ्या. प्रदेशानुसार पिकांमधील वितरणाचे फरक समजून घ्या. आता बघा आपल्या ठिकाणी काय केलेलं आहे, भारताचा नकाशा दिला. त्याच्यामध्ये बघा हे साईन आहे, फक्त एक तुम्ही साईन तांदूळच्या पुढचं साईन बघा, ते जे तर साईन दिसेल म्हणजे त्या राज्यामध्ये काय केलं जातं रे, ते अन्नपदार्थ पिकवलं जातं. ठीक आहे. बघा गहू, गहू कुठं कुठं पिकवलं जातं ते सुद्धा आपल्या ठिकाणी दिले. त्यानंतर ज्वारी. बघा किनारपट्टीच्या प्रदेशात जास्त प्रमाणात कोणते खाद्यान्न पिके घेतात? बघा किनारपट्टीचं म्हणजे काय झालं रे, हे समुद्राचे किनार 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 दिसतो तुम्हाला. आता बघा इथं सगळ्यात जास्त साईन कशाचे दिसतात रे बाळांनो तुम्हाला? तांदूळाचे. पुढचं बघा उत्तर भारतात कोणकोणत्या खाद्य अन्न पदार्थ घेतले जातात? आता मला सांगा उत्तर भाग कोणता झाला रे भारताचा? वरचा भाग. ठीक आहे. बघा व-, वरच्या भागामध्ये जास्तीत जास्त कशाचं घेतलं जातं? बघा गहू, हे, हे चिन्ह दिसते का पिवळं पिवळं, ते गहू. त्यानंतर ज्वारीचं सुद्धा घेतलं जाते आणि तांदूळ. ठीक आहे, तुम्ही तिन्ही पण ऑप्शन लिहून टाका. मध्यवर्ती भागात कोणते मुख्य खाद्यान्न पीक घेतले जाते? आता मध्यवर्ती भागमध्ये झाला आपला हा भाग, याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला कोणतं पीक दिसेल रे? ब्लॅकमध्ये ज्वारी आणि गहू. बघा भारताच्या दक्षिण भागात तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणात होते, या मागचे कारण काय असावे? बघा भारतात दक्षिण भाग कोणता झाला रे? हा ठिकाणचा भाग. का रे? कारण की या ठिकाणी त्या जमीन त्या भाताच्या जागी सूट होते, ती जमीन भातच पिकवण्यामध्ये सुपीक असते आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पाऊससुद्धा भरपूर प्रमाणात पडतो आणि पाणीसुद्धा भरपूर प्रमाणात असतं. म्हणून काय केलं जातं तिथं जास्तीत जास्त भात पिकवला जातो. बघा आपल्या देशात शेती हा व्यवसाय सर्वत्र केला जातो. ही शेती मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. पाऊस सर्वत्र सारखा पडत नाही. बघा आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त काय केली जाते बाळांनो? शेती केली जाते. आणि शेती बघा पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आपल्या काय होतं रे, शेतीमध्ये धान्य आपण लावत नाही. बघा तो कमी जास्त पडतो. जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये तांदूळ, भात, नारळ, नाचणी, वरई अशी पिके घेतात. मध्यम पावसाच्या प्रदेशात गहू, तूर, सोयाबीन ही पिके घेतली जातात. बघा रे.
आपल्या भारतामध्ये काय होतं माहिती आहे का बाळांनो, काही ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतो, काही ठिकाणी खूप कमी पाऊस पडतो. बघा, ज्या ज्या प्रदेशामध्ये जास्त पाऊस पडतो त्यामध्ये काय केलं जातं रे, तांदूळ पिकवला जातो, नारळ, नाचणी, वरई अशी पिके घेतली जातात. आणि ज्या ठिकाणी जरा मध्यम पाऊस पडतो त्या ठिकाणी कोणते पीक घेतले जातात रे, गहू, तूर, सोयाबीन. ठीक आहे. कमी पावसाच्या प्रदेशात ज्वारी, बाजरी, मटकी अशी पिके घेतली जातात. आणि त्याच पद्धतीने कमी म्हणजे ज्या ठिकाणी कमी पाऊस पडतो त्या ठिकाणी ज्वारी, बाजरी, मटकी अशी पिके काय केली जातात रे, घेतली जातात. बघा, पीक चांगले येण्यासाठी चांगले बियाणे, सुपीक जमीन, पुरेसा सूर्यप्रकाश आणि आवश्यक तेवढे पाणी यांची गरज असते. आपल्या देशात ऋतूनुसार अन्नधान्य व भाजीपाला यांची विविधता दिसून येते. बघा, पीक चांगलं येण्यासाठी काय काय लागतं बाळांनो, एक तर बियाणं चांगलं पाहिजे, जमीन त्या ठिकाणी सुपीक पाहिजे आणि आपल्याला त्या पिकावर पडणारा सूर्यप्रकाश हा देखील व्यवस्थित पाहिजे आणि आवश्यक तेवढेच पाणी पाहिजे, जास्तसुद्धा नाही आणि कमीसुद्धा नाही. ठीक आहे, आता करून पहा. आपल्याला एक ॲक्टिव्हिटी दिली आहे. तुमच्या परिसरातील फळे विकणाऱ्यांची भेट घ्या. दुकानात विक्रीला ठेवण्यात आलेली फळांची नावे तुमच्या वहीत नोंदवा. खाली मुद्द्यांच्या मुद्द्यांच्या आधारे त्यांच्याशी चर्चा करा. बघा, दुकानदार जायचे आणि त्यांना काही प्रश्न विचार. बघा, कोणती फळे वर्षभर विक्रीसाठी असतात? जे फळ आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त फळ कधी वर्षभर कोणती कोणती विक्री जातात? बघा, या ठिकाणी मला वाटते त्यांना ते प्रश्न विचारा. ठीक आहे. बघा, पावसाळ्यात न मिळणारी फळे कोणती? बघा, पावसाळ्यात कोणतं फळ मिळत नाही, उन्हाळ्यामध्ये कोणकोणती फळे विक्रीसाठी असतात तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारणार. कोणत्या ऋतूमध्ये फळे मुबलक प्रमाणात मिळतात, कोणत्या ऋतूत फळांची उपलब्धता कमी असते. ठीक आहे, याच्या पाच सहा प्रश्न तुम्हाला ते त्यांना विचारायचे आहे. बघा, फळांची उपलब्धता ऋतूनुसार कमी जास्त होते, ऋतूनुसार त्यामध्ये विविधता देखील आढळते. ठीक आहे, आता बघा, फळांची उपलब्धता ऋतूनुसार कमी जास्त होत जाते रे. म्हणजे आपण नाही का बघा, ह्या ऋतूमध्ये ते फळ भेटतं, त्या ऋतूमध्ये हे फळ भेटतं. बघा, जसं की आपल्या खाली दिलेत काय रे, चला जरा डोके चालवा. चित्रातील फळे पहा, पुढील वहीमध्ये तक्ता तयार करा. कोणत्या ऋतूत कोणती पिके घेतात याची नोंद करा. चित्रामध्ये नसणारी पण तुम्हाला माहीत असणारी फळे देखील ऋतूनुसार तक्त्यात लिहा. ठीक आहे, आता बघा, त्यातला नंबर एक आहे हा वाला फळ फणस. ठीक आहे, फणस कोणत्यामध्ये येतो रे? बघा, उन्हाळ्यामध्ये येतो ते. आंबा तुम्हाला सगळ्यांना माहिती, कधी भेटतो रे आपल्या खायला? उन्हाळ्यातच. चिकू, चिकू पावसाळ्यातल्या हिवाळ्यातल्या, आणि चिकू जास्तीत जास्त कधी पण अवेलेबल असतो. आता बघा, जाम, जाम कधी अवेलेबल असतो बाळांनो? पावसाळ्यात. ठीक आहे, सफरचंद कधी असतो तुम्ही कोणत्यामध्ये लिहा. त्यानंतर संत्री, संत्री जास्तीत जास्त हिवाळ्यामध्ये भेटते. टरबूज तुम्हाला सगळ्यांना माहिती उन्हाळा. द्राक्षे उन्हाळा, हे जांभूळ ते सुद्धा उन्हाळा किंवा पावसाळ्याच्या तोंडाला आता पावसाळ्यात पण लिहू शकता. केळी उन्हाळा पावसाळा कधी पण लिहा, पण जास्तीत जास्त उन्हाळ्यात असल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, हे खाली मला वाटतंय हे काही वेगळं झाड आहे, त्याला पण तुम्ही पाहू शकता. जसं की याला मला म्हणून वाटतंय कशाचं फळ झाड आहे, तुम्ही शोधा आणि ते लिहा. ठीक आहे. काय करावे बरे? इरफान आणि सुप्रियाला बाजारामध्ये बटाटे खूप स्वस्त मिळाले आहेत. त्यांना बटाट्याची भाजी खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही त्यांना बटाट्यापासून बनवले सारे वेगवेगळे पदार्थ सुचवा. एक ॲक्टिव्हिटी, दोन मुलं आहेत इरफान आणि सुप्रिया. हे बाजारामध्ये बटाटे खूप स्वस्त मिळाले म्हणून त्यांची मम्मी सारखं बटाटे बन, बटाटं बन, बटाटं बन. त्यांनी काय झाले, ते लेकरं कंटाळले. आता बघा, तुम्ही बटाट्यापासून कोणकोणते पदार्थ बनवू शकता? जसे की तुमच्या सर्वांचा फेवरेट पराठा, पोटॅटो पराठा, त्याच्यानंतर फिंगर चिप्स, त्याच्यानंतर हां मला वाटते सुकं बटाटा देखील तुम्हाला आवडत असेल. त्याच्यानंतर त्या बटाट्यापासून वडापाव, पॅटीस, अजून सँडविच काही देखील आपण या ठिकाणी त्यांना बनवून वेगवेगळे खाऊ शकतो. बघा, खालील दिलेल्या नकाशात महाराष्ट्र व शेजारी राज्यांत प्रसिद्ध खाद्यपदार्थ दिले आहे. नकाशाचे निरीक्षण करा, पुढील तक्ता पूर्ण करा. आता बघा, प्रत्येक राज्यामध्ये कोणती भाकरी जास्त जास्त कुठं जास्त कोणता पदार्थ खाल्ला जातो, आपल्या महाराष्ट्राचंच चाललं आहे. ठीक आहे. बघा, महाराष्ट्र व शेजारी राज्यांतील प्रसिद्ध खाद्यपदार्थ आहे. खालीलप्रमाणे तक्ता तयार करा. जिल्हा व राज्य पदार्थांची यादी करा. हे पदार्थ कोणत्या धान्यापासून, फळापासून, भाजीपासून बनवले याची माहिती घ्या. त्याची नोंद वापरल्या घटक शीर्षकाला करा. बघा, आपण एक ॲक्टिव्हिटी दिली. बघा, पहिला आपला जिल्हा घेतला रे, आपला बीड जिल्हा घेतला. जिल्ह्याच्या खाली बघा असं तक्ता बनवायचा आहे. फ्रंटला लिहायचं जिल्हा, राज्य, पदार्थ आणि वापरलेले अन्नघटक. ठीक आहे. बघा, आपण बीड जिल्हा घेतला. बीड जिल्ह्यामध्ये पदार्थ कोणता आहे? फेवरेट बाजरीची भाकरी. असं पदार्थाच्या खाली लिहायचं बाजरीची भाकरी. वापरलेले अन्नघटक बघा, बाजरीच्या भाकरीसाठी कोणते अन्नघटक वापरले जातात रे? धान्य बाजरी, बाजरी हे धान्य असं लिहा तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर आपण सेकंड जिल्हा घेतला कोणता रे? जसं की घेतला आपण कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये काय फेमस आहे रे? तांबडा पांढरा मटण रस्सा. ठीक आहे. त्यासाठी काय लागणार आहे तुम्हाला? नॉनव्हेज लागणार. ठीक आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्गामध्ये काय फेमस आहे रे? मोदक. मोदक कशापासून बनवतात? मोदक हे खोबरं, अजून गूळ किंवा साखर हे सगळे पदार्थ मिळून टाकला. रत्नागिरीमध्ये तांदळाची भाकर. तांदळाची भाकर कशापासून होते? तांदळापासून. रत्नागिरीमध्ये नाचणीची भाकर. वापरलेला अन्नघटक नाचणी. रायगडमध्ये तांदळाची भाकर. पदार्थ लिहा ना तांदळाची झ भाकर, वापरलेला अन्नघटक तांदूळ. गुजरातसुद्धा लिहू शकता तुम्ही इथं गुजरात ढोकळा आणि ठेपला. इथं पदार्थ कोणता रे? ढोकळा, ठेपला. इथं गुजरात ढोकळा, ठेपला आणि अन्नघटक कोणता रे? बेसन पीठ. ठेपल्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पीठ. अशा पद्धतीने दिले सगळे राज्य लिहून काढायचे आणि त्याच्या पुढं काय करायचं तुम्ही त्याचे अन्नपदार्थ लिहून काढायचे. ठीक आहे. आता बघा, कोणत्या प्रदेशात पिकणाऱ्या मुख्य पिकाचा उपयोग या प्रदेशात विविध पदार्थ बनवण्यासाठी केला जातो? उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या पठार प्रदेशात ज्वारी मोठ्या प्रमाणात होते. या भागात ज्वारीपासून हुरडा, लाह्या, भाकरी, घुगऱ्या पापड, सांडगे, आंबले, आंबील, धपाटे, दिरडे इत्यादी पदार्थ बनवले जातात. बघा, महाराष्ट्रात काय होतं रे, मुख्य पीक कोणतं रे? आपलं जास्तीत जास्त ज्वारी घेतले. ज्वारीपासून बघा किती पदार्थ बनवू शकतात. ज्वारीची भाकर, हुरडा, लाह्या, भाकरी, घुगऱ्या, पापड, सांडगे, आंबील, ठीक आहे, असे पदार्थ बनवले जातात. कोकणात किंवा समुद्रकिनाऱ्यालगतच्या प्रदेशामध्ये तांदूळ, नारळ व खोबरे तेलाचे वापर मोठ्या प्रमाणात केले जाते. मध्य महाराष्ट्रातून ज्वारी, बाजरी, भुईमुग, सोयाबीन, तीळ व मोहरी इत्यादींचा वापर मोठ्या प्रमाणात करतात. मृदा व हवामानानुसार पिकांमध्ये हा बदल होतो हे लक्षात घ्या. या बदलानुसार प्रदेशातील लोकांचा आहार ठरतो. बघा, कोकणात काय केलं जातं रे, जास्तीत जास्त तांदूळ, नारळ व खोबरे तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात केला का त्यांच्याकडे ते जास्तीत जास्त पीक असतं. मध्य महाराष्ट्रात ज्वारी, बाजरी, भुईमुग, सोयाबीन, तीळ व मोहरी इत्यादी. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे ज्वारीची भाकरी, बाजरी भाकरी, भुईमुग आले की त्याच्या शेंगा खाल्ल्या जातात. सोयाबीन देखील असे, तीळ व मोहरी या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पिकतात. म्हणून आपल्या जास्तीत जास्त खाद्यपदार्थामध्ये हे पदार्थ. ठीक आहे, मृदा व हवामानानुसार पिकांमध्ये हा बदल होतो. बघा, तुम्हाला माहिती आहे बाळांनो, पाऊस पडला की आपण सरकी लावतो, त्याच्यानंतर सरकी उपटून त्या ठिकाणी खायची पीक का, कारण तेव्हा ते हवामान कसं असतं त्याला व्यवस्थित असं. बघा, माहीत आहे तुम्हाला, पूर्वी ठराविक ऋतूत मिळणारे काही फळे भाज्या आता वर्षभर मिळू लागल्या, याची काही कारणे. बघा, पहिल्यांदा काय व्हायचं रे, आपल्याला बोरं पावसाळ्यातच खायला भेटायचे, हो की नाही, किंवा आपल्याला आंबे फक्त आणि फक्त उन्हाळ्यातच खायला भेटायचे. पण आता काय केलं जाते, कोणत्या देखील ऋतूमध्ये आपल्याला भेटतात का, त्याची कारणं काय, वर्षभर पाण्याची उपलब्धता, म्हणजे कंटिन्यू आता पाण्यासाठा केला जातो, जसं की विहीर, शेततळे, त्याच्यामुळे पाणी त्यांना भरपूर भेटतं. सुधारित बियाणांची उपलब्धता. बघा, पहिले बियाणामध्ये कसं असतं रे, एकदम असे आधुनिक नव्हते, ते लावलं की जळायचे, खराब व्हायचे. आताचे बियाणे तसे नाही. बघा, जगाच्या वेगवेगळ्या भागांतून येणारे फळे व भाज्या. आता काय होतं रे, आपल्याला कडून चीनचे काही फळं येतात किंवा आपले फळ त्यांना मसाले वेगवेगळे ट्रान्सफर होतात. म्हणजे आपल्याकडे जे नाही आहे ते त्यांच्याकडून काय होतं रे आपल्याला खायला भेटतं. जसं की फॉर एक्झाम्पल केवी, मला सांगा पहिले लोकं केवी खात होते का नाही? आताच्या लोकांना किवी भेटायला लागली. त्याच्यानंतर अशा भरपूर फळभाज्या खायला भेटतात. जलद वाहतुकीची सोय आणि पटकन पटकन. बघा, पहिलं कसं फक्त गावातले गावात ट्रान्सफर असायचं बैलगाडीनी त्यांनी. आता काय होतं रे, ट्रेननी काय होतं रे बाळांनो, वेगवेगळ्या भाज्या देशामध्ये पोहोचल्या जातात. बघा, जरा डोके लावा. तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ व मका या धान्यांपासून तयार केलेले पदार्थ खायला मिळणार नाहीत असे समजा. मग तुम्हाला कोणते पदार्थ खावे लागतील याबद्दल विचार करा व यादी करा. बघा, तुम्हाला काय म्हणणार, ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ व मका यांपैकी काहीच खायला वाटलं, मग तुम्ही काय खाणार आहे, जरा डोकं चालवा बरं. तुम्ही काय खाणार, हं तुम्ही काय नाही भाज्या उकडून खाणार का? ठीक आहे, याच्या आधी तुम्हाला मात्र काय, जसं की तुम्ही घुगऱ्या खाताल किंवा मटकी किंवा नाचणीची भाकरी तुम्ही या ठिकाणी खाताल. ठीक आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं आहे, प्रदेशातील हवामान, मृदा, पाणी आणि आपली गरज यावर कोणती पिके होणार हे ठरते. त्यानुसार आपल्या आहारात कोणते प्रमुख अन्न असणार हे सुद्धा ठरते. बघा, काय होतं तुम्हाला मी आत्ता सांगितले, एक तर पिकासाठी हवामान गरजेचं असतं, माती, मृदा म्हणजे माती, पाणी आणि आपली गरज. गरज म्हणजे काय रे, त्याला खतं, बियाणे वगैरे व्यवस्थित पोहोच करणे. ठीक आहे, त्यानुसार आपलं काय होतं रे, प्रमुख अन्न ठरतं. आता आपल्याकडे गहू जास्त असतात म्हणून आपल्याकडे पोळ्या खाल्ल्या जातात.
ज्वारी येते म्हणून आपल्याकडे ज्वारीच्या भाकरी आणि बाजरी. आपल्याकडे तांदळाची भाकर सहजासहजी कोणी खात नाही. आता बघा, अन्नपदार्थातील विविधता. आपण आज काय काय शिकलो रे? अन्नपदार्थातील विविधता म्हणजे कसे, कोणत्या प्रदेशात कोणकोणते अन्न खाल्ले जातात. प्रदेशानुसार अन्नपदार्थात विविधता असते. अन्नधान्य, फळे, भाज्या ऋतूनुसार उपलब्ध होतात आणि महाराष्ट्र शहराचे विविध अन्नपदार्थ खाल्ले जातात. म्हणजे अन्नधान्य, फळे व भाज्यांची ऋतूनुसार काय होते? उपलब्धता होते. हे पण शिकलो आपण. आणि महाराष्ट्र व त्या राज्यामधील कोणकोणते पदार्थ खाल्ले जातात. आताच आपण नकाशामध्ये पाहिलं, गुजरातमध्ये ढेपळा खाल्ला जातो. अजून मध्य प्रदेशमध्ये फाफडा लापशी खाल्ली जाते. त्याच्यानंतर छत्तीसगडमध्ये दाल बाफोरी, तेलंगणामध्ये कारुकुरी बिर्याणी, मिरची सालन, कर्नाटकमध्ये मैसूर पाक, इडली डोसा आणि कोळंबीचा रस्सा खाल्ला जातो. समजलं ना? ठीक आहे. याच पद्धतीने हा आपला छोटासा एकदम छान असा चॅप्टर होता, ज्याचं की नाव होतं रे परिसर अभ्यास भागमधला अन्नधान्यातील सॉरी अन्नातील विविधता. आता आपण पुढच्या एक्झाम्पलमध्ये सगळा स्वाध्याय आपले तुम्हाला होऊन देणार. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.